आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shastra न्यूज मध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. रसलपूर येथे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद उर्दू मुलांची शाळा रसलपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी अठ्ठ्याहत्तरवा पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख असलम शेख कदीर यांच्या हस्ते करण्यात आला. झेंडारोहणात प्रमुख उपस्थित पाहुणे माननीय माजी शिक्षण सभापती सुरेश नाना धनके साहेब, रसलपूर ग्रामपंचायतचे सरपंच माननीय अनिल चौधरी सर, ग्रामपंचायत सदस्य माननीय हनीफ खान, हाजी राज मोहम्मद अय्यूब खान, पालक व ज्येष्ठ नागरिक फरीद नुरा सर्व पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण कार्यक्रमात उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती शाहीन परवीन, रईस सर, शरीफ सर, आसिफ सर व रिजवाना मॅडम, साबीर सर यांनी सर्वांचे आभार मानले. विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्टचा महत्त्व दाखवून आपले मनोगत व्यक्त केले. आसिफ सर यांनी तंबाखूमुक्त शपथ विद्यार्थी व पालक सर्वांनी शपथ घेतली. असे आपले शाळेचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. Lekhani Shastra न्यूज जळगाव खानदेश विशेष प्रतिनिधी मसूद खान यांची रिपोर्ट.
मेहमान खुसूसी इकराम, अस्सलाम वालेकुम. आज पंद्रह अगस्त का दिन है, आज खुशी मनाने का दिन है. आज ही के दिन हमको आज़ादी मिली. बस इतना कहकर अपनी तकरीर खत्म करता हूँ. जय हिंद.
आए हुए तमाम मेहमानात का गाँव के नागरिक और तमाम जितने मुअज़्ज़िज़ मेहमान का मैं तहे दिल से शुक्रिया करता हूँ जेड पी उर्दू स्कूल जिला परिषद बॉयज स्कूल की तरफ से. तसेच इतरांनी तंबाखू जन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीन च्या तंबाखू नियंत्रण कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्य खालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था.
शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट पासून मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा,
हाथ अकड़ गए।
माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
मैडम को भी हाथ अकड़ गए रे भाई, शाहीन बाजी का.
करण्याचा प्रयत्न करेन.
करण्याचा
या तंबाखू ई सिगारेटला स्वीकार करा.
सिगरेट करा.
सुदृढ आरोग्याचा स्वीकार करा.
आरोग्याचा स्वीकार करा.
जय हिंद.
जय हिंद.